32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामचंद्र यांच्याबद्दल अपशब्द वापरून हिंदू धर्मियांच्या भावना दुखावणारं वक्तव्य केलंय. त्यामुळं संगमनेर बसस्थानकावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं त्यांचा निषेध केला गेलाय. यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी त्यांच्या फोटोला पायदळी तुडून तो फोटो जाळलाय. तर मुतारीमध्ये जितेंद्र आव्हाड यांचे फोटो लावले गेले आणि त्यांचा तीव्र शब्दामध्ये घोषणाबाजी करत निषेध केला. जितेंद्र आव्हाड यांच्या बेताल वक्तव्याबद्दल हिंदू बांधवांमध्ये तीव्र संताप निर्माण झालाय. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष संकेत लोंढे यांनी तीव्र शब्दामध्ये जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका करत त्यांचा निषेध केलाय.
आज संगमनेर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जे मुंब्र्याचा एक प्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी, त्याला हे प्रत्येक वेळेस प्रभू श्रीरामांबद्दल, हिंदू धर्मांबद्दल, हिंदू धर्मियांबद्दल कायम गरळ ओकत असतो. तर या गरळ ओकणाऱ्या नागाचं आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निषेध व्यक्त करतो. आणि यापुढे ज्या जितेंद्र आव्हाडांनी जर पुन्हा कधी हिंदू धर्मियांच्याबद्दल काही बेताल वक्तव्य केलं तर त्यांच्यावरती लवकरात लवकर राज्य शासनाने कारवाई करावी व येणाऱ्या 8 तारखेला जितेंद्र आव्हाड यांचा संगमनेरमध्ये काही कार्यक्रम आहे, तर त्या कार्यक्रमामध्ये आम्ही नक्कीच त्यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न करू.
याप्रसंगी मनसेचे माजी शहराध्यक्ष अभिजित कुलकर्णी, अविनाश भोर, अभिजित घाडगे, अविनाश शहा, आकाश चांडे, अक्षय जेडगुले, संदीप आव्हाड, अभिजित खरात, साहिल रोकडे, तेजस उमाप, सिद्धेश पवार, आदित्य काशीद, युवराज माताडे यांसह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Nursing क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल 8468816440.